अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज ज्येष्ठ अमावस्या आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात सकाळपासनं उपायांची, सेवांची सुरुवात झाली असेल. प्रत्येकाने आपापल्या यथाशक्तीनुसार आज काही ना काही सेवाही नक्कीच केली असेल, कारण ज्येष्ठ अमावस्या ही उपाय करण्यासाठी, नकारात्मकता दूर करण्यासाठी, शत्रुबाधा संपवण्यासाठी, आपल्या आयुष्यात जर आपल्याला काही वाईट शक्तींचा त्रास असेल, म्हणजे नजरबाधा असेल, तांत्रिक बाधा असेल किंवा सतत कुणीतरी करणी बाधा करत असेल, जादूटोणा करत असेल, तर या सगळ्या वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी <clears throat> बघा ज्येष्ठ अमावस्या ही तिथी सर्वात प्रभावी मानली जाते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अमावस्येला करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज दिवसभर खूप नाही केलं, इच्छा असूनही काहीच नाही जमलं चालेल, फक्त संध्याकाळी तुम्हाला या काही वस्तू जाळायच्या आहेत आणि या वस्तूंचा धूर तुम्हाला तुमच्या घरात करायचा आहे. आज अमावस्येला या काही वस्तू तुम्ही तुमच्या घरात जाळल्या, या वस्तूंचा धूर तुम्ही तुमच्या घरात केला तर त्या वस्तूंसोबत तुमच्या घरातील निगेटिव्हिटी घराच्या बाहेर जाईल. त्या वस्तूंसोबत तुमच्या घरात असणारी नकारात्मक शक्ती जी आहे ती नष्ट होईल. या वस्तूंसोबत तुमच्या घरात असणारी काही शत्रूंची किंवा तांत्रिक बाधा असेल तर ती सुद्धा कायमची दूर होईल. मी तुम्हाला एकूण तीन उपाय सांगणार आहे. तिघांपैकी तुम्ही तीनही करू शकतात, दोन करू शकतात किंवा जमलं तर तुम्ही अगदी एक उपाय केला तरीही चालेल. सगळ्यात पहिल्या उपायासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीची पंटी घेतली किंवा मातीचं कुठलंही भांडं घ्या, ज्यात तुम्ही कापूर जाळता असं भांडं घेतलं तरीही चालेल. सगळ्यात पहिले तुम्हाला त्यामध्ये एक चार ते पाच कापराचे तुकडे घालायचे. चार ते पाच कापराचे भीमसेनीच कापूर टाका. या कापराच्या वरती तुम्हाला अर्धा चमचा तुम्हाला गाईचं तूप घालायचं आहे. आता जर तुमच्याकडे गाईचं तूप नसेल, दुसरं कुठलंही तुमच्याकडे तूप असेल, तुम्ही अगदी ते घातलं तरीही चालेल. त्यावरती तुम्हाला एक चिमूटभर पिवळी किंवा काळी मोहरी घालायची आहे. सात अख्ख्या तुम्हाला त्याच्यामध्ये काळ्या मिऱ्या घालायच्या आहेत. ह्या सगळ्या वस्तू बघा त्या भांड्यामध्ये टाकून झाल्यानंतर तुम्हाला एकवीस मसाल्या म्हणजे एकवीस मसाला इलायच्या, ज्याला मसाला वेलदोडा किंवा काळी वेलची काळी इलायची असे म्हणतो, ह्या एकवीस घ्यायच्या आहेत. किती? एकवीस. एकवीसही काळ्या वेलच्या सर्वात आधी अभिमंत्रित करायच्या आहेत. आपल्या उजव्या हातात पहिली वेलची घ्यायची. आपल्या आयुष्यात असणारी जी काही शत्रुबाधा असेल तर ती शत्रुबाधा दूर होण्यासाठी प्रार्थना करत म्हणायचं, होम ओम ह्रीम क्लीम, ओम ह्रीम क्लीम सर्व शत्रू नाशाय, ओम ह्रीम क्लीम सर्व शत्रू नाशाय.
ही काळी वेलची वाटीत ठेवायची. दुसरी काळी वेलची पुन्हा ओम ह्रीम क्लीम सर्व शत्रू नाशाय अशा एकवीसच्या एकवीसही तुम्हाला काळ्या वेलच्या, काळ्या इलायच्या अभिमंत्रित करायच्या आहेत. प्रत्येक वेळी तुम्हाला हाच मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यानंतर जे काही तुम्ही त्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे, कापूर वगैरे आणि बाकीचं साहित्य, ते पेटवायचं, प्रज्वलित करायचं. जसं ते साहित्य पेटे, प्रज्वलित होईल, तशी एक एक तुम्हाला काळी वेलची त्याच्यामध्ये सोडायची आहे. एक एक काळी वेलची त्याच्यामध्ये सोडायची आहेत आणि एकवीसच्या एकवीसही काळ्या वेलच्या तुम्हाला त्याच्यात पेटवायच्या आहेत. आता हा उपाय तुम्ही घराच्या उंबरठ्याच्या समोर करू शकतात किंवा तुम्ही तुमच्या देवघराच्या समोर करू शकतात. जिथे तुम्हाला शक्य असेल तिथे करा. आता हे संपूर्ण जळालं, याची राख झाली, राख थोडीशी थंड किंवा शांत झाली की त्यानंतर तुम्हाला ती घराच्या बाहेर टाकून द्यायची आहे, फेकून द्यायची आणि घरात येण्यापूर्वी पायावर, हातावर पाणी घ्यायचं आहे. बघा, हा उपाय केल्यानंतर तुमच्या घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मकता, शत्रुबाधा, शत्रुपीडा त्या क्षणात नष्ट होईल. घराची बांध खुली होईल, घरात सकारात्मकता वाटेल. आता जो दुसरा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, हा दुसरा उपाय आपल्या घरातील आजारपण दूर करण्यासाठी, घरात खूप कलह होतात, एकोपा नाहीये, तर त्यासाठी हा दुसरा उपाय. काय करायचा आहे, आपल्या घराचा जो उंबरठा आहे त्या उंबरठ्याच्या समोर, कारण बघा आपल्या घरातल्या उंबरठ्यावरूनच आपल्या घरात सकारात्मकता येते आणि तिथूनच आपल्या घरात नकारात्मकता येते. जेव्हा नेहमीच तुम्ही उपाय आणि सेवा करता तेव्हा आपल्या घरात सकारात्मकता येते, पण जेव्हा तुम्ही काहीच करत नाही तेव्हा आपल्या घरामध्ये फक्त नकारात्मकता येते. म्हणून या उंबरठ्याच्या समोर तुम्हाला आज अमावस्येला एक वाटी ठेवायची आहे. कुठलीही वाटी चालेल, एक छोटीशी वाटी किंवा मातीची पंटी तुम्ही ठेवली तरीही चालेल. सुरुवातीला त्याच्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ घालायचे आहे. काळ्या रंगाचे जे तीळ असतात हे तीळ घाला, एक चिमूटभर तीळ घाला. त्याच्यावरती दोन ते चार कापराच्या वड्या ठेवा. ठीक आहे, दोन ते चार कापराच्या वड्या ठेवल्यानंतर तुम्हाला सात तमालपत्रा घ्यायच्या, ज्याला तेजपत्ता म्हणतो. तमालपत्रा ज्या घेतलेल्या आहे त्या तमालपत्रावरती तुम्हाला तुमच्या आयुष्यात असणारी जी काही बाधा असेल ती लिहायची आहे. आजारपण असेल तर सातही तमालपत्रांवरती एकच लिहायचं आहे, लक्षात ठेवा, आजारपण. समजा शत्रुबाधा असेल तर शत्रुबाधा, नजरबाधा असेल नजरबाधा, जादूटोणा असेल जादूटोणा, तांत्रिक बाधा असेल तांत्रिक बाधा, भांडण कलह होत असेल तर ते, जी काही तुमची इच्छा असेल, जे काही तुमच्या आयुष्यातून तुम्हाला नष्ट करायचं आहे ते सातही तमालपत्रांवरती काळ्या स्केच पेने, काळ्या मार्करने, बॉल पेने किंवा साध्या काळ्या पेनाने लिहायचं आहे. कोळसा असेल तुम्ही कोळस्याने लिहिलं तरीही चालेल. आता उंबरठ्यावरती जी वाटी ठेवलेली आहे ज्यामध्ये कापूर टाकलेले आहे तिळांवरती, ते कापूर आधी पेटवायचे. जसे कापूर पेटतील, प्रज्वलित होतील, तसं त्यामधून अग्नी बाहेर पडेल, आग बाहेर पडेल. तशी तुम्हाला एक एक तमालपत्र जे आहेत ना ते त्याच्यामध्ये सोडायचे आहेत. प्रत्येक वेळी तमालपत्र सोडत असताना, त्याच्यामध्ये तमालपत्र टाकत असताना तुमच्या आयुष्यातून ती गोष्ट तिथे जळालेली आहे, तुमच्या आयुष्यातून ती गोष्ट नष्ट झालेली आहे, असे एक पाच मिनटं तुम्हाला तिथे चित्र उभं करायचं आहे.
समजा मी हा उपाय आजारपणासाठी करते, तमालपत्रावर मी आजारपण लिहिलं, जसा कापूर पेटेल तसं तमालपत्र मी त्याच्यामध्ये सोडेल आणि मी एक फील करेल की माझं आजारपण नष्ट झाले, माझ्या घरातलं आजारपण जे आहे त्यामध्ये जळालेलं आहे, जळून खाक झालेलं आहे. अशा सातही तमालपत्र त्याच्यामध्ये तुम्हाला एक एक करत सोडायचे आहेत आणि सगळ्या तमालपत्र सोडत तुम्हाला तेच एक फील करायचं आहे. जेव्हा हे सातही तमालपत्र जळतील, त्याची हॅश तयार होईल, तेव्हा ती तुम्हाला घराच्या बाहेर फुंकायची आहे. तीन वेळा फुंकून टाका. त्या तीन वेळा फुंकल्यासोबत तुमच्या घरात उरलेलं सुरलेलं जे काही वाईट असेल तेही नष्ट होईल. आता जो तिसरा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, या तिसऱ्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक खोबऱ्याची वाटी. जे सुकं खोबरं असतं त्या सुक्या खोबऱ्याची एक छोटीशी वाटी, छोटासा तुकडा घेतला तरीही चालेल. या खोबऱ्याच्या वाटीवर तुम्हाला एक अर्धा किंवा एक चमचाभर तूप घालायचं आहे. कुठलंही तूप चालेल, गाईचं असेल, म्हशीचं, कुठलंही. फक्त थोडंसं तुम्हाला तूप त्या खोबऱ्याच्या वाटीवर घालायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला कापराची एक वडी ठेवायची आहे. कापूर पेटवायचा आहे आणि खोबऱ्यावरती पेटवलेला हा जो कापूर आहे तो तुम्हाला देवघरात माता लक्ष्मीला ओवाळायचा आहे. माता लक्ष्मीची आरती करा, माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम म्हणा, माता लक्ष्मीची कुठलीही मंत्रस्तोत्र, कुठलीही सेवा करा. फक्त तो कापूर तुम्हाला खोबऱ्यावर पेटून माता लक्ष्मीला ओवाळायचा आहे आणि लक्ष्मीला आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी नेहमी घरात वास करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. अमावस्या तिथी ही नकारात्मकता दूर करण्यासाठी जेवढी महत्त्वाची असते तेवढीच ही तिथी जी आहे ती माता लक्ष्मीसाठी समर्पित असणारी तिथी आहे. जसं तुम्ही माता लक्ष्मीचं स्मरण कराल, जसं तुम्ही खोबऱ्याच्या वाटीवरती कापूर जाळाल तो पण तुपासोबत, तेव्हा माता लक्ष्मी क्षणात तुमच्याकडे प्रसन्न होईल. आणि जेव्हा माता लक्ष्मी आज अमावस्येला तुमच्याकडे प्रसन्न होईल तेव्हा नक्कीच ती तुम्हाला आशीर्वाद देईल. बघा, खूप साधा खूप सोपा उपाय आहे, खूप जास्त काहीच नाही आहे, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.